धर्माधिकारी साहेब
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुमित पाटील.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व
खरं तर हे यंदाचं वर्ष जे आहे ते महाराणी ताराराणी यांचं जन्म जयंती वर्ष आहे, जे 350वं वर्ष आहे.
ज्यांनी महाराणी ताराराणी साहेबांच्या जीवनावर
आणि त्यानिमित्तानं जेव्हा हा रथाचं सगळी संकल्पना सुचली त्यावेळेला ताराराणी आणि त्यांच्या पूर्ण आयुष्यावरती आधारित या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या.
अतिशय चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांचा इतिहास संपूर्ण देशामध्ये उजागर करण्याचं काम केलेलं आहे.
त्यावेळेला आम्ही त्यांचं शिक्षण म्हणजे त्यांचं शिक्षण कशा प्रकारे झालं, युद्ध शिक्षण कशा प्रकारे झालं आणि लहानपणी याचे धडे कसे दिले पाहिजेत यासाठीचं एक पुतळा आम्ही उभा केलेला आहे, ज्यात हंबीरराव आणि ताराराणी एकत्र आहेत आणि ज्या भाला शिक्षण त्यांना दिलं जात आहे.
ते इतिहासतज्ञ शिवाजी पवार साहेब, व्यासपीठावर सर्व पूर्ण मंडळी, सांस्कृतिक कार्य विभागाचे सर्व अधिकारी,
त्याचप्रमाणे ताराराणींच्या आयुष्यात जेव्हा स्वराज्य आणि स्वराज्य रक्षणाची जेव्हा वेळ आली आणि त्यावेळेला त्यांनी कशा प्रकारे पूर्ण आपलं जे साम्राज्य आहे ते सांभाळलं याबद्दलचा आम्ही एक देखावा दाखवलेला आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शाहूप्रेमी, कोल्हापूरकरांनी, कोल्हापूरकरांनी पत्रकार बंधू, छत्रपती महाराणी ताराराणी साहेबांच्या
आणि त्याचप्रमाणे ताराराणी ह्या अश्वरूढ आम्ही सुरुवातीच्या भागात दर्शनी भागामध्ये दाखवलेले आहे.
350व्या जयंतीच्या निमित्ताने
संपूर्ण देखाव्यामध्ये ताराराणींच्या आयुष्यातले विविध प्रसंग आम्ही चित्राच्या माध्यमातून, कटआउटच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अतिशय चांगला उपक्रम राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत आणि विशेषतः या विभागाचे मंत्री
त्याचप्रमाणे पूर्ण जे देखावा आहे हा पर्यावरणपूरक आहे. त्याचप्रमाणे तिथे आम्ही काही ब्रेलमध्ये सुद्धा लिहून काही गोष्टी ठेवलेल्या आहेत.
ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेबांच्या वतीने घेण्यात आलेला घेतला, त्याबद्दल मनपूर्वक या जिल्ह्याचा चिरपुत्र म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद.
हा पूर्ण देखावा करण्यासाठी सांस्कृतिक कार्य संचालनालय जे आपलं आहे मुंबईचं, महाराष्ट्र शासनाचं, त्यांनी पूर्ण ह्यासाठी सहयोग दिलेला आहे. आणि मी माननीय मंत्री आशिषजी शेलार यांचा आभार मानतो, कारण त्यांच्या संकल्पनेतनं या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बंधू भगिनींनो, यशवंतराव पवार साहेबांनी
आज या चित्ररथाचं उद्घाटन झालेलं आहे.
काही दिवसापूर्वी
नेमकं कशा प्रकारे कोल्हापूर जिल्हा किंवा महाराष्ट्रात यापुढे हा रथ दिसणार आहे?
मध्ये झालेल्या व्याख्यानमध्ये
ह्या पूर्ण रथाचं, चित्ररथाचं आज इथे प्रदर्शन आणि सुरुवात झालेली आहे.
छत्रपती ताराराणी साहेबांच्या जीवनाचा उल्लेख केलेला होता.
आणि हे जे हा चित्ररथ जो आहे तो आता इथून वारणा, कागल, पन्हाळा, त्याचप्रमाणे इचलकरंजी इथपर्यंत जाणार आहे.
आणि त्यांनी एक तासभर आपल्या ओजस्वी भाषणामध्ये
त्याच्यानंतर तो मुंबईतही 26 जानेवारीच्या म्हणजे पूर्ण परेडमध्ये फिरणार आहे.
कशा प्रकारे आपण इतिहासाचं संशोधन केलं, आपल्या मराठा समाजामध्ये.